राहुल गांधी यांची बदनामी करणाऱ्यांवर गुन्हे दाखल करा, काँग्रेसची पोलीस अधीक्षकांकडे मागणी. भाजपने बॅनर लावल्याची तक्रार. काँग्रेसचे नेते व लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांची बदनामी करणारे बॅनर भाजप जिल्हा व शहरच्या वतीने लावण्यात आले आहे. भाजपकडून राहुल गांधी यांची बदनामी करण्याचा प्रयत्न होत असून, संबंधितांवर कायदेशीर कारवाई करावी, अशी मागणी काँग्रेसच्या शिष्टमंडळाने पोलीस अधीक्षक समीर शेख यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. या निवेदनात म्हटले आहे की, राहुल गांधी यांनी लोकसभा अधिवेशनात राष्ट्रपतींच्या अभिभाषणावर बोलताना भारतीय जनता पक्ष किंवा कोणी एक व्यक्ती हिंदू म्हणजे समाज नसून, भारतातील मोठा समाज हिंदू असल्याचे म्हटले होते. त्यांच्या विधानाचा विपर्यास करून भाजपने देशभरात अपप्रचार करण्याचा प्रयत्न चालवला आहे. या पार्श्वभूमीवर सातारा जिल्हा व शहर भाजपातील कार्यकर्त्यांनी विसावा नाका व जिल्ह्यातील अन्य ठिकाणी 'राहुल गांधी हिंदू हिंसक' अशा प्रकारचे बॅनर लावले आहेत. यामुळे जिल्ह्यातील काँग्रेस कार्यकर्ते आक्रमक झाले असून, कोणताही अनुचित प्रकार घडू नये व सामाजिक शांतता बिघडू नये, समाजात खोटा संदेश जाऊ नये यासाठी संबंधितांवर कायदेशीर कारवाई करावी, असे निवेदन केले आहे. समीर शेख यांना निवेदन देताना डॉ. सुरेश जाधव, नरेश देसाई, प्राध्यापक विश्वंभर बाबर, अनवर पाशा खान, संदीप माने, शंकर पवार, रजिया शेख, मालम परळकर व पदाधिकारी उपस्थित होते. कारवाई करून गुन्हा दाखल करावा, अशी मागणी या शिष्टमंडळाने केली आहे.